नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी अशी ट्रिक घेऊन आली आहे की भांडे कसे चमकायचे जुने भांडे असून. हे माझे जुनेच भांडे आहेत, त्याला अक्षरशः वापरून खोलगे पडलेले आहेत, खड्डे पडलेले आहेत. हे जुनेच भांडे आहेत आणि जवळजवळ यांना 12 वर्ष झालेली आहेत. हे सगळे माझ्या लग्नातलेच भांडे आहेत. तर तुम्ही पाहू शकता समोरून अक्षरशः नवीन नवीन असे वाटतात. एका ताईंनी मला कमेंट केली होती की तवा घासून दाखवा, तर त्यासाठी मी सगळ्यांसाठीच व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्ही जो व्हिडिओ आहे तो पुढे जाऊन तुम्ही पूर्ण पहा. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर मी बऱ्याचशा ट्रिक्स पण सांगितलेल्या आहेत आणि खूप टिप्स पण सांगितल्या आहेत. ट्रिक आणि टिप्स तुम्ही ह्या दोन्ही पहा, पण व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला बारीक सारीक गोष्टी सगळ्याच माहिती पडेल. तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत तवा साफ करण्याची एकदम सोपी पद्धत, की जेणेकरून तवा किंवा तुमचं पातेलं असेल, दुधाचं पातेलं करपलं असेल, भाताचं पातेलं करपलं असेल, कोणत्याही कारणास्तव तुमचं जर एखादं भांडं खूप करपलं, अगदी त्याचा धुराळा झाला आहे, तर त्यासाठी तुम्हाला ही ट्रिक्स वापरून ते भांडे स्वच्छ करता येईल. तर आपण पाहूया ती ट्रिक्स काय आहे. तर ह्या तव्यावर मी भाकरी केलेली आहे आणि हा जेवढा पाहिजे खराब झाला तेवढा झालेला नाही आहे, हा साबणाने निघू शकतो. पण जी ट्रिक सांगायची तुम्हाला त्यासाठी माझ्याकडे एखादे करपलेलं भांडं नाही, त्यासाठी मी ह्या तव्यावरतीच तुम्हाला ती प्रोसेस करून दाखवणार आहे. आणि हा जो आहे बघा, हा माझ्याकडे दुसरा तवा आहे. हे बघा किती स्वच्छ आहे, नव्यासारखं. माझे भांडे सगळे असेच आहेत. सगळ्यांना वाटतं की नवीन भांडे घेतलेत, पण नाही, हे माझे लग्नातली भांडे आहेत. 2014 साली माझं लग्न झालेले आहेत आणि तेव्हापासून मी हीच भांडी वापरते. हे बघा, तुम्हाला बॅक साईडवरून कळेल की याचा वापर किती झालेला आहे. गेली 11 वर्ष झाले मी हीच भांडी वापरत आहे आणि याच पद्धतीने सगळे भांडे माझे स्वच्छ आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला नव्यासारखे वाटतात, पण नाही, हे माझे भांडे सगळे जुनेच आहेत. फक्त मी भाकरीसाठी तवा वेगळा वापरते आणि चपातीसाठी तवा वेगळा वापरते आणि तवा वेगवेगळा वापरल्याने तवे पण जास्त खराब होत नाहीत. हा काळा साबण आहे, याने जर तुम्ही हा तवा स्वच्छ केला तर लगेच निघेल. त्याला जी मी आता तुम्हाला प्रोसेस सांगणार ती नाही इकडे, तरी ह्याने जरी तुम्ही घासून काढलं तरी पूर्ण स्वच्छ निघेल. आता हा कात्या माझ्याकडे नवीन नाही आहे, हा खराब कात्या झालेला आहे माझा. मी यानेच भांडे घासते आणि हे हाताला टोचू नये म्हणून हे असं वापरते स्पंज, आणि असं घासून काढलं की निघून जातं हे सगळं. तर मी गॅस चालू केला आहे आणि त्याच्यावर हा तवा ठेवत आहे. फक्त एवढं सांगा, समजून जा की तुम्हाला जेव्हा खूप भांडं करपलं आहे तुमचं तेव्हाच ही ट्रिक वापरा. याच्यावर पाणी घालत आहे. एका ताईंनी मला कमेंट केली होती की तुम्ही तवा घासून दाखवा, म्हणून त्यांच्यासाठी आणि बाकी तुम्हा सगळ्यांसाठी पण ही मेथड मी करून दाखवत आहे. मी निरमा पावडर घालत आहे. मी थोडासा खायचा सोडा आहे हा, एक अर्ध लिंबू पिळत आहे आणि हे पाणी फक्त असं पसरवायचं आहे. हे फक्त तुम्हाला सांगितलं, खूप भांडं जळालं असेल तुमचं, खूप करपलं असेल तेव्हाच ही ट्रिक वापरा. अदरवाईज तुम्हाला मी सांगितलं ते काळ्या साबणाने जरी घासलं तरी भांडं तुमचं चमकून निघेल. हे पाणी जे फक्त आपलं असं पसरवायचं साईडने, म्हणजे जे काही डाग असतात ना ते लूज पडतात आणि मग लगेच निघतात आपण घासता वेळी. तुम्ही पाहू शकता इकडे इकडे बघा असं कमी झालेले डाग थोडे थोडे. हे लिंबाने असं घासायचं थोडं थोडं हलकं हलकं. बघ तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की साईडचे सगळे जे डाग होते ते कमी कमी झालेले आहेत बऱ्यापैकी. आता आपण याला घासून काढणार आहोत, त्याला आपण खाली घेणार आहोत आणि याच्यातलं जे पाणी आहे ते ओतून काढणार आहोत.
हे बघा, आता आपण नाही थोडंसं गार झालेलं आहे हलका हलका. आता आपण ह्याला घासून घेऊयात. मग मी दाखवली तारेची घासणी ही आहे आणि हे टोचाव नाही म्हणून ह्याच्यावरती मी हा काता ठेवलेला आहे, त्याने घासून घेते मी. बघा तुम्ही पाहू शकता हे बऱ्यापैकी निघालेले आहे बघा. मग तो कात्या जुना असल्यामुळे थोडासा त्रास होतोय. काता जर नवीन असता तर अजून छान निघला असता आणि पटकन निघाला असतो. हे बघा आता हे जवळजवळ होतच आलेलं आहे आपला तवा हा घासून. त्याला फक्त मेहनत खूप आहे बरं का, खूप जोर लावून तुम्हाला घासावं लागेल आणि शक्यतो खाली बसूनच घासा, कारण किचनवरती उभं राहून पाहिजे तेवढा जोर नाही पडत. हे बघा कात्या आपला कसा झालेला आहे बघा, खूप जोर लावून घासलेले आहे मी. धुवून बघूयात कसं झालं ते. हे बघा किती छान निघलं हे बघा. तुम्ही खूप जाळ पातेला असेल किंवा खूप करपलेला तवा असेल तेव्हा ही ट्रिक वापरा, तुम्हाला उपयोगीच पडेल. बघा नेहमी मी भांडे घासायला हा कात्या वापरते आणि भांडे खूप स्वच्छ निघतात. आणि हे जर घासून घासून जर हाताला टोचायला लागलं तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे घासून घासून नंतर ह्याचं पण हे जातं आणि हाताला टोचतं, त्यावेळेस हे लावायचं आणि घासून घ्यायचं, म्हणजे प्रोटेक्शन होतं आपल्याला. हा आंघोळीचा साबण आहे उरलेला आणि ही पितांबरी आहे, याचा पण वापर करून तुम्ही हे भांडे अजून चमकू शकता. आणि घासलं तर अजून चमकणार आणि पितांबरी लावून जर अजून ह्याच्यावर हात फिरवलं तर अजून चमकणार ते. हे बघा हे स्टीलचं भांडे दिसत असेल तुम्हाला असं आतून काळं झालेलं आहे, कुकरमध्ये टाकल्यामुळे असं काळं झालं. तर ह्याला तुम्ही जर पितांबरीने जर घासलं, चांगलं घासून काढलं व्यवस्थित, तर हे पूर्ण नव्यासारखं निघणार. पण 1-2 दिवस जातील त्याला, लगेच पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला फरक नाही दिसणार, पण 2-3 दिवसानंतर तुम्ही घासलं सलग तर हे पूर्ण जे काळं झालेलं आहे ते पितांबरीने घासल्यामुळे पूर्ण जाणार. हे काळा डाग जो आहे पूर्ण नवीन सारखं पातळ दिसणार. तुम्ही ट्राय करा हे घरी. हे बघा हे झाकण खूप घाण झालेलं आहे. आता ह्याला मी पितांबरीने घासून दाखवतो तुम्हाला, बघा कसं नवीन सारखं चमकेल. आता पाहून घ्या कसं दिसतंय आणि घासल्यानंतर बघा कसं दिसेल. ही पितांबरी घेतली आहे मी आणि याला मी घासत आहे बघा. हे पितांबरीने घासून झाले, आता धुवून घेते मी याला. हे बघा तुम्ही पाहू शकता, हे तुम्ही पितांबरीने पण घासू शकता किंवा आंघोळीच्या साबणाने जे उरलेले तुकडे असतात त्याने. बघा किती स्वच्छ निघाले, एकदम चकाचक. जेव्हा होळीची दिवाळीची भांडी असतात तेव्हा तुम्ही अशा प्रकारे स्वच्छ घासून ठेवू शकता. मांडण्याची जी भांडी असतात आपण जे यूज करत नाही, पण ती सणासुदीला आपण भांडे घासून काढतो ना, त्याला तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. बघा हा कसा चमकतो आहे, एकदम नवीन आणल्यासारखं वाटतोय ना बाजारातनं, पण हा 11 वर्षापूर्वीचा तवा आहे. हे बघा बॅक साईडने तुम्हाला कळेल त्याचा किती यूज झालेला आहे. हा भाकरीचा तवा आहे माझा आणि हा चपातीचा. हे बघा हे चपातीचं आपलं तेल करतं ते तुम्हाला डाग कळेल चपातीचा आहे म्हणून हा, आणि हा भाकरीचा. बघा दोन्ही तवे कसे चकाचक चमकतायत. आणि झाकण पण मी तुम्हाला दाखवलं की कसं चमकतंय ते, कसं घासायचं ते. हे बघा मी तुम्हाला झाकण आणि तवा घासून दाखवलेला आहे स्वच्छ. आणि हे माझा अगोदरचा तवा होता. तर तुम्हाला मी सांगितलेली भांडी घासायची ट्रिक्स कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्ही ही घरी यूज पद्धत सांगितलेली एक आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.